नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. आजच्या कथेचं नाव आहे दोन्ही हातामध्ये लाडू. ऑफिसमधले सर्व सहकारी रंजनाला लग्नाच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी मागे लागले होते. खरं तर त्यांनी तिच्यावर दबावच आणला होता. तिने मोहितला फोन केला. ही सगळी मंडळी उद्याच्या वेडिंग ॲनिव्हर्सरीची पार्टी मागतायत. मी त्यांना काय सांगू? आईबाबांना विचारल्याशिवाय कुणालाही घरी बोलावणं बरोबर नाही. मोहितच्या आवाजात काळजी होती. पण मग यांच्या पार्टीचं काय? रात्री विचार करून ठरवूयात. ओके. रंजनाने फोन बंद केला. त्याचं म्हणणं तिने सर्वांना सांगितलं तसे सगळे तिला ताणायला लागले. आम्ही व्यवस्थित गिफ्ट घेऊन येऊ, फुकट पार्टी खाणार नाही. अगं सासूला इतकी घाबरून राहशील तर सगळं आयुष्य रडतच काढावं लागेल. थोडा वेळ सर्वांचं ऐकून घेतल्यावर रंजनाने एकदम मोठ्या आवाजात म्हटलं, हे बघा, माझं डोकं खाणं बंद करा. मी काय सांगते ते नीट लक्षपूर्वक ऐका. बघ बाई, घरात फारच टेन्शन असलं तर मला फोन कर. मी सगळ्यांना पार्टी कॅन्सल झाल्याचं कळवेन. फक्त उद्याचा दिवस तू रडू नकोस, उदास आणि दुःखी होऊ नकोस, प्लीज. नाही मॅडम, जे काही रडायचं होतं ते मी गेल्या वर्षी पहिल्या मॅरेज ॲनिव्हर्सरीलाच आटपून घेतले. तुम्हाला माहीतच आहे सगळं. हो ग, तेच सगळं आठवतंय मला. माझी काळजी करू नका मॅडम, कारण एका वर्षात मी खूप बदलले आहे. उद्या म्हणजे रविवारी रात्री 8 वाजता तुम्ही सर्व जेवायला सागर रत्न रेस्टॉरंटमध्ये येत आहात. गिफ्ट आणणं कंपल्सरी आहे आणि गिफ्ट चांगली आणा. आणायचं म्हणून आणू नका, गिफ्ट घरी विसरून येऊ नका. तिच्या या घोषणेचं सर्वांनीच टाळ्या वाजवून स्वागत केलं. ऑफिस सोडण्यापूर्वी संगीता मॅडमने तिला एकटीला गाठून विचारलं, रंजना, तू हे पार्टीचं आमंत्रण देऊन स्वतःवर संकट तर नाही ना ओढवून घेतलंस? आता जे होईल ते बघूयात मॅडम, रंजनाने हसून म्हटलं. माझी काळजी करू नका मॅडम, कारण एका वर्षात मी खूप बदलले आहे. हे मात्र खरंय, तू खूप बदलली आहेस. सासूचा संताप, सासऱ्यांचं रागावणं, नंदेचं टोचून जिव्हारी लागेल असं बोलणं याचा अजिबात विचार तुझ्या मनात नाहीये. तू बिनधास्त आहेस, हे खरंच कौतुकास्पद आहे. हो ना मॅडम, आता मी टेन्शन घेत नाही, उगाचच भिवूनही राहत नाही. उद्या रात्री पार्टी नक्की होणार. तुम्ही सरांना आणि मुलांना घेऊन वेळेवर पोहोचा, रंजनाने हसून त्यांचा निरोप घेत म्हटलं.
रंजनाने त्यांची परवानगी न घेता ऑफिस स्टाफला पार्टी द्यायची ठरवले हे ऐकून तिची सासू एकदम भडकली. ज्वालामुखीचा स्फोट म्हणायला हरकत नाही. आम्हाला न विचारता असे निर्णय घ्यायचा हक्क तुला कुणी दिला सुनबाई? इथल्या शिस्तीप्रमाणे नियमांप्रमाणे वागायचं नसेल तर सरळ वेगळं घर करून राहा. आई, ते सगळे माझ्या इतके मागे लागले होते की काय सांगू. पण तुम्हाला जर ते आवडलं नसेल तर मी सगळ्यांनाच फोन करून पार्टी कॅन्सल केल्याचं कळवून टाकते. अगदी शांतपणे बोलून रंजनाने तिथून काढता पाय घेतला. ती सरळ स्वयंपाकघरात गेली आणि जाऊन कामाला लागली. सासू अजूनही संतापून बडबडत होती. तेवढ्यात रंजनाची नणंद म्हणाली, आई, वहिनीला जर स्वतःच्याच मर्जीनं वागायचं आहे तर तू उगीचच आरडाओरडा करून स्वतःचं आणि आमचंही डोकं का फिरवते आहेस? तू इथे तिच्या नावाने शंख करते आहेस आणि ती मजेत आत गाणं गुणगुणते आहे. स्वतःचाच पान उतारा करून काय मिळतंय तुला? संतापात आणखी तेल ओतणारं आपल्या लेकीचं वक्तव्य ऐकून सासू अधिकच बिथरली. खूप वेळ तिची बडबड सुरूच होती. रंजना मात्र शांतपणे काम आवरत होती. सर्व स्वयंपाक तिने व्यवस्थित टेबलवर मांडला आणि मोठ्यांदा म्हणाली, जेवायला चला, जेवण तयार आहे. सगळी मंडळी डायनिंग टेबलाशी येऊन बसली. ननद, सासू आणि नवऱ्याच्या चेहऱ्यावर राग अजून दिसत होता. सासरे मात्र हल्ली निवळले होते. सुनेशी चांगलं वागायचे, पण सासू त्यांना सतत धाकात ठेवायची. आताही ते काही तरी हलकं पुलकं संभाषण काढून वातावरण निवळावं असा प्रयत्न करत होते. पण सासूने एक जळजळीत दृष्टिक्षेप त्यांच्याकडे टाकून त्यांना गप्प बसवलं. रंजना अगदी शांत होती. प्रेमाने सर्वांना वाढत होती. नंदेच्या कडवट खोचक बोलण्यावर ती हसून गोड भाषेत उत्तर देत होती. सासूला रंजनाच्या गप्प बसण्यामुळे भांडण वाढवता आलं नाही. आपल्या खोलीत ती पोहोचली तेव्हा मोहितनेही आपला राग व्यक्त केलाच. इतर कुणाची नाही तर निदान माझी परवानगी तरी तू निर्णय घेण्यापूर्वी घ्यायला हवी होतीस. मला तुझा निर्णय मान्य नाही. मी उद्या पार्टीला असणार नाही. खट्याळपणे हसत खांदे उडवून रंजनाने म्हटलं, तुमची मर्जी. आणि त्याला काही कळायच्या आत त्याच्या गालावर एक चुंबन देऊन ती वॉशरूमकडे गेली. रात्री 12 वाजता रंजनाच्या मोबाईलचा अलार्म वाजल्यामुळे दोघांचीही झोप मोडली. हा अलार्म का वाजतोय? मोहितने तिरसटून विचारलं. Happy marriage anniversary sweetheart. त्याच्या कानाशी ओठ नेऊन अत्यंत प्रेमासक्त स्वरात रंजनाने म्हटलं.
रंजनाचा लाडीक स्वर, तिच्या देहाला येणारा सेंटचा मादक सुगंध आणि डोळ्यातलं आमंत्रण बघून मोहित तर राग विसरला, सुखावला आणि त्याने रंजनाला मिठीत घेतलं. त्या रात्री रतिक्रीडेत आपलं सर्व कौशल्य पणाला लावून रंजनाने मोहितला तृप्त केलं. नकळत तो बोलून गेला, इतकी चांगली गिफ्ट दिल्याबद्दल मी तुझा आभारी आहे. तिरप्या नजरेने त्याच्याकडे बघत रंजनाने विचारलं, उद्या माझ्याबरोबर चलाल ना पार्टीला? मघाचं सर्व प्रेम बीम विसरून मोहितने कपाळावर आठ्या घालत विचारलं, इश्श, मी सकाळी पार्कात फिरायला जाण्याबद्दल विचारत होते. असं होय, जाऊयात की. खरंच किती छान आहात हो तुम्ही. त्याला मिठी मारत रंजनाने शांतपणे डोळे मिटून घेतले. सकाळी 6लाच उठून रंजनाने आपलं आवरलं, छानपैकी तयार झाली. जागा झालेल्या मोहितने तिच्याकडे बघत म्हटलं, you are beautiful. रंजनाला हे कौतुक सुखावून गेलं. मोहित तिला जवळ घेणार तेवढ्यात त्याला चुकवून हसत हसत ती खोलीबाहेर पडली. स्वयंपाकघरात जाऊन तिने सर्वांसाठी चहा केला. सासू सासऱ्यांच्या खोलीत चहाचा ट्रे नेऊन ठेवला आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. चहाचा कप हातात घेत सासूने रागाने तिच्याकडे बघत विचारलं, सकाळी सकाळीच माहेरी जातेस की काय? आम्ही पार्कात फिरायला जातो आई, अगदी नम्रपणे रंजनाने म्हटलं. सासूबाईंनी काही म्हणण्याआधीच सासरे चहा पिता पिता म्हणाले, जा जा, सकाळी फिरणं आरोग्याला हितकारक असतं, तुम्ही अवश्य जा. जाऊ ना आई? कुठलंही काम करण्यापूर्वी माझी परवानगी घेणं कधी सुरू केलं सुनबाई? आपला राग व्यक्त करण्याची संधी सासूबाईंनी सोडली नाही. आई, तुम्ही माझ्यावर अशा रागवत जाऊ नका ना, आम्ही लवकरच येतो, म्हणत लाडक्या लेकीने आईच्या गळ्यात पडावं तशी ती सासूच्या गळ्यात पडली आणि त्यांना काही समजण्यापूर्वीच त्यांच्या गालाचा हलकेच मुका घेऊन प्रसन्न वदनाने खोलीबाहेर पडली. बावचळलेल्या सासूला बोलणं सुधरेना. सासरे मात्र खळखळून हसले. मोहित आणि ती पार्कात पोचली तेव्हा तिथे त्यांच्या परिचयाचे अनेक लोक वॉकसाठी आले होते. वॉक घेऊन ती दोघं तिथल्या प्रसिद्ध हलवायाच्या दुकानात गेली. दोघांनी फेमस आलू कचोरी आणि जिलेबी खाल्ली. घरच्या लोकांसाठी बांधून बरोबर घेतली. 8 वाजता ती घरी पोचली आणि बरोबर आणलेल्या वस्तू ब्रेकफास्ट टेबलवर मांडून सर्वांना खायला बोलावलं. इतका चविष्ट आणि रोजच्यापेक्षा वेगळा नाश्ता बघूनही सासू व नंदेची कळी खुलली नाही. दोघीही रंजनाशी बोलतच नव्हत्या. सासरेबुवांना आता काळजी पडली. बायको आणि मुलगी दोघींचीही सुनेच्या बाबतीतली वागणूक त्यांना अजिबात आवडत नव्हती.
पण ते बोलू शकत नव्हते. एक शब्द जरी ते सुनेची कड घेऊन बोलले असते तर मायलेकींनी त्यांना फाडून खाल्लं असतं. ब्रेकफास्ट आणि दुसरा चहा आटपून रंजना आपल्या खोलीत निघून गेली. थोड्या वेळाने ती खूप छान नटून तटून आली आणि स्वयंपाकाला लागली. नंदेने तिला इतकी सुंदर साडी स्वयंपाक करताना नको नेसू असं सुचवलं. त्यावर ती हसून म्हणाली, त्याचं काय आहे वंस, तुमच्या भावाने आज या साडीत मी फार छान दिसते असं म्हटलं आहे. त्यामुळे आता ही साडी आणि हा सगळा साजशृंगार मी रात्रीच उतरवणार आहे. अगं पण इतक्या महाग साडीवर डाग पडतील, ती भिजेल, चुरगळेल याची भीती किंवा काळजी नाही वाटत तुला? भीती आणि काळजीला तर मी कधीच बाय बाय केले वंस. माझ्या मते एखादा मूर्खच आपल्या वस्तूच्या नुकसानीची काळजी करत असेल, संतापून मेधा म्हणाली. मला वाटतं मी मूर्ख नाहीये, पण तुमच्या भावाच्या प्रेमात मात्र फार वेडी झाली आहे, कारण तो फार चांगला आहे, तुमच्यासारखाच. हसत हसत रंजनाने लाडाने मेधाचा गालगुच्चा घेतला आणि तिची गळाभेट घेतली. अकस्मात घडलेल्या या प्रसंगाने मेधा बावचळली, गोंधळली आणि मग स्वतःही हसायला लागली. रंजनाने फक्त एक भाजी बाहेरून मागवली होती, बाकी सर्व स्वयंपाक तिने घरीच केला होता. पनीर पसंदा ही भाजी मोहितला आणि मेधाला फार आवडते, त्यासाठी तिने मुद्दाम ती बाहेरून मागवली होती. जेवायला सर्व मंडळी टेबलापाशी आली तेव्हा आवडता मेन्यू बघून मेधाची कळी खुलली. मात्र सासूबाईंनी राग बोलून दाखवलाच. हल्लीच्या मुलींना ना उठसूट पैसे खर्च करायचा सोस आहे. पुढे येणारा काळ कसा असेल सांगता येत नाही. त्यासाठीच आधीपासून बचत करून पैसा शिल्लक टाकावा लागतो. जे लोक पैसा वाचवत नाहीत त्यांना पुढे पश्चाताप करावा लागतो. रंजनाने वाढता वाढता हसून म्हटलं, खरंच आई, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. त्यानंतर जेवणं मजेत झाली. सासूच्या रागाकडे साफ दुर्लक्ष करत त्यांच्या प्रत्येक गोष्टीला रंजना हसून प्रतिसाद देत होती. त्या दिवशी गिफ्ट म्हणून मोहितला शर्ट आणि रंजनाला साडी मिळाली. त्यांनीही मेधाला तिचा आवडता सेंट, आईंना साडी आणि बाबांना स्वेटर दिला. गिफ्टच्या देवाणघेवाणीमुळे घरातलं वातावरण जरा आनंदी आणि चैतन्यमय झालं. सगळ्यांनाच ठाऊक होतं रात्री 8 वाजता सागर रत्नमध्ये पार्टी आहे. पण 6च्या सुमारास जेव्हा मोहित हॉलमध्ये आला तेव्हा एकूणच वातावरण भयंकर टेन्स असल्याचं त्याला जाणवलं.
तुम्हाला पार्टीला जायचं आहे तर आमच्या परवानगीविना जा. त्याच्याकडे लक्ष जाताच आईने ठणकावून सांगितलं. आज खरं म्हणजे आपण सगळे मिळून कुठे फिरायला किंवा सिनेमाला गेलो असतो तर चांगलं झालं असतं. मेधाने फुनफुन केली. रंजना पार्टीला जायचं नाही म्हणते. मोहितच्या या बोलण्यावर ती तिघंही दचकली. सुनबाई पार्टीला का जाणार नाही म्हणते? काळजीच्या सुरात बाबांनी विचारलं. तिचं म्हणणं आहे तुम्ही तिघं पार्टीला आला नाही तर तीही पार्टीला जाणार नाही. अरे वा, नाटक करायला छान येतंय सुनेला, वाईट तोंड करत सासूबाई वदल्या. मोहित डोळे मिटून सोफ्यावर गप्प बसून होता. त्या तिघांचेच वाद सुरू होते. शेवटी बाबांनी अल्टिमेटम दिलं. आपल्या सुनबाईचा असा अपमान करण्याचा काहीच हक्क नाही. तिच्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यांचा आपल्याबद्दल किती वाईट समज होईल याचा विचार करा. आणि शेवटचं सांगतोय, तुम्ही दोघी पटापट आवरा आणि आपण निघूयात. तुम्ही माझं ऐकलं नाही तर आजपासून मी या घरात जेवण घेणार नाही. बाबांची धमकी मात्र लागू पडली. सर्व कुटुंब अगदी बरोबर वेळेत सागर रत्नला पोहोचलं. रंजनाच्या सहकाऱ्यांचं स्वागत सर्वांनी मिळून प्रेमाने आपलेपणाने केलं. संपूर्ण कुटुंब असं प्रसन्न मुद्रेत बघून सर्व पाहुणे मनोमन चकित आणि हर्षित झाले होते. पार्टी छानच झाली. भरपूर गिफ्ट्स मिळाल्या. हास्यविनोदात वेळ इतका छान गेला. त्यासोबत चविष्ट जेवण, होस्ट अँड गेस्ट सगळेच खुश होते. संगीता मॅडमने तेवढ्यात रंजनाला एकटीला एकीकडे गाठून विचारलं, कसं काय राजी केलंस तू सर्वांना? रंजनाचे डोळे चमकले. हसून ती म्हणाली, आज मी तुम्हाला माझ्यातला बदल कसा झाला ते सांगते. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला मी खूप रडले, दुःखी झाले. रात्री पलंगावर पडले तेव्हा माझ्या लक्षात आलं, मला रडताना बघून त्यावेळी कुणी हसत नव्हतं, पण मला उदास दुःखी बघून माझ्या सासूच्या व नंदेच्या डोळ्यात आसुरी आनंद दिसत होता. त्यावेळी पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं की घरातल्या खास आनंदाच्या प्रसंगी कुरापत काढून, समारंभाचा विचका करून, दुसऱ्याला दुःखी करूनच काही लोकांना आनंद मिळतो. हा साक्षात्कार झाला आणि मी ठरवलं, यापुढे या लोकांना तशी संधीच द्यायची नाही. आपला आनंद आपण जपायचा, विनाकारण वाद घालायचा नाही, चेहरा पाडायचा नाही, गप्प बसायचं, प्रसन्न राहायचं. लोकांना मी दोन कॅटेगरीत टाकले. काही लोक माझ्या आनंदाने सुखावतात, आनंदी होतात. काहींना माझा आनंद सहन होत नाही. मी या दुसऱ्या कॅटेगरीतल्या लोकांना भाव देत नाही. त्यांना जे करायचं आहे ते करू देत. आपण शांतच राहायचं, प्रेमाने वागायचं.
आता वंस काय, सासूबाई काय, कुणीच मला चिडवू शकत नाहीत, रडवूही शकत नाहीत. मोहितलाही मी सतत तृप्त ठेवते, त्यामुळे आमच्यात भांडणं होत नाही आणि तोही माझं ऐकतो. पूर्वी मी रडायची, आता हसत असते. आपला आनंद, आपल्या मनाची शांतता का म्हणून कुणाला हिरावून घेऊन द्यायची? ज्यांना मला दुःखी करायचं असतं ते मला प्रसन्न बघून स्वतःच चिडचिडतात, त्रासतात. मला काहीच करावं लागत नाही आणि त्यांना धडा मिळतो. माझ्या शुभचिंतकांना तर माझा आनंद हवाच असतो. मीही प्रसन्न, तेही प्रसन्न. आता माझ्या दोन्ही हातात लाडू आहेत. मी मजेत जगते आहे. एक गोष्ट अजून माझ्या लक्षात आली आहे की आपण आनंदी राहतो तेव्हा आपला राग करणारी माणसंही हळूहळू निवळतात. माझी सासू आणि नणंद त्यामुळेच येथे आल्या आहेत आणि त्यांच्या येण्याने मी अधिकच आनंदात आहे. संगीता मॅडमने प्रेमाने तिला आलिंगन देत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तुझ्यासारखी सून सर्वांना मिळो ग पोरी, अगदी मला सुद्धा, त्या कौतुकाने बोलल्या. वा मॅडम, किती छान कॉम्प्लिमेंट दिली. Thank you very much. त्यांच्याशी हस्तांदोलन करताना रंजनाच्या डोळ्यात अश्रू आले, पण ते आनंदाचे आणि समाधानाचे होते.